गणपती हलवतो आम्ही.
थांबा थांबा थांबा, दोन दोन मिनिटं थांबा, थांबा थांबा. हा
तुझी माझी फुगडी रंगण ग रंगण ग, सांभाळ आपलं ढुंगण ग.
अरे वा, नको नको खातो नको.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. तर मंडळी, तुम्हा सर्वांना गणेश या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपतीचा सातवा दिवस आहे आणि आमच्या बाप्पाचं, खोतांच्या राजाचं आज विसर्जन आहे. त्या विसर्जन सोहळ्याला आम्ही आता सगळे जमलो आहोत. विसर्जन करणार तो व्हिडिओ तुम्ही पाहाच. आणि यशवी,
आणि तुम्हाला माहिती आहे, आज आमच्या मावशीचा बर्थडे आहे.
हा, तर मग त्याच्यासाठी खास केक आणलेला आहे. मावशीचा केक आणलेला. पहिला मावशीचा केक कापून घेणार आहोत आणि मग नंतर आरती होणार आणि मग विसर्जनासाठी आपण जाणार आहे. तर आता मावशीचा आपण आता बर्थडे साजरा करूया, वाढदिवस साजरा करूया, केक कापूया. चला तर
हे बाबू, ये इकडे.
बाबूजा.
दोघींनी दोघींनी.
बस झालं, बस झालं. भरव भरव आजीला भरव.
आजीला बरं.
आजीला भरव.
आजीला बरं तू.
हा, भरव.
हा, बस थोडा बस.
थोडस बस. हा.
हे आता सगळ्यांचा फोटो घे.
मावशी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you.
Milind, सगळ्यांचे फोटो घे.
हे घे.
Thank you, thank you.
आणि थांब जरा, अजून एक तुला सरप्राईज आहे, खास सरप्राईज आहे. बघ तू, खास तुला खास एकदम सरप्राईज आहे बघा. हो, हे खास यशवीने बनवलेलं आहे.
माझे बाबू ते पप्पी दे मला, पप्पी दे.
हे वाढदिवसाला सर्वांचा असं ग्रीटिंग बनवते छोटं आणि देत असतं. हे बघा, मावशीसाठी, मावशी आजीसाठी बघा खास बनवलं आहे.
हा, यशवीने बनवलंय.
यशवीने बनवलं आहे. ही सर्वांसाठी ग्रीटिंग बनवत असते, अशी शुभेच्छा बनवत असते.
Thank you.
वा यशवी, मस्त चांगला बनवलायस तू.
सगळ्यांना असं दे, सगळ्यांना.
आता आपला गणपतीचं विसर्जन होणार.
त्याच्याने माझ्यानंतर त्याचीच आहे दुसऱ्या दिवशी.
आता ही जागा खाली खाली वाटणार आहे आपल्याला.
इथे सगळ्यांनी केक आणला आणि कापलेला.
विसर्जन आहे, सातवा दिवस आहे. त्यानंतर आमची ही जागा खाली खाली वाटणार आहे आम्हाला. आमच्या घरातलाच व्यक्ती असा, घरातलाच असं नसल्यासारखं होणार आहे आज.
गणपती बाप्पा आरती तयार करायची.
ये ये.
अश्विकला दे एक एक, सगळ्यांना दे अश्विक.
हे घे.
ही आरती बोला मला. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उपशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गौरी कुमार चंदनाची ओटी कुंकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, तुझी पुरे चरणी घालया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटताये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गड भारी सुजन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी महिषासुरवती, सुरवरी सर्व तारक संजीवनी. जय देव जय देव.
गौरा भोळा
ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
दैवी दैत्य
सागर मंथन पै केले, ब्रह्माजी अवचित सापडले, विश्वाराधना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
बागल्यावर पडीवर सुंदर मदनारी,
पंचानन मनमोहन
जन सुखकारी,
शतकोटी देवी वाचे उच्चारी, रघुकुल.
जय श्री शंकरा
हो स्वामी शंकरा आरती
नायका मागणेश
मोरया
मी बाळकाने
तुझीच सेवा करपायताने.
चला पाया पडून घ्या आता सगळ्यांनी.
पाया पडा गारणा बिरा
ठेवायचं ना मग हे नाही होत.
खाली टाक. गणपती गजानन महाराज तुझी स्थापना केली आणि आज विसर्जन करतोय. आम्ही खोत मंडळीने तुझी जी काय सेवा केली, मनोभाव केली तू मान्य करून घे. काही चुकी अपराध झाली असेल तर पायाखाली घाल आणि जी काही कामं अडली आहेत कोणाची ती सगळी पूर्ण होऊन दे अशी तुला आज्ञा करतो. आज्ञेला राजीव. गणपती बाप्पा
मोरया
सगळ्यांचं आरोग्य आरोग्य
मंगलमूर्ती.
मोरया.
चांगलं सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहू दे असं बोलायचं.
हे घ्या.
सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहून दे बाबा.
हो, तुझ्या कृपेने.
हे घ्या.
यशवी दिलंस कापून जर कापून जर.
आता पाया पडाय पडा, कोणला पडायचं.
चला
लाईन लावा पाया पडायला.
लाईन.
चला लाईन लावा.
ए गणपती हलवतो आम्ही.
काय
थांबा थांबा थांबा, दोन दोन मिनिटं थांबा थांबा थांबा.
पडेल पडेल.
हात हलवू नको, हात हलव.
हां
तुझी माझी फुगडी रंगण ग रंगण ग, सांभाळ आपलं ढुंगण ग.
हात हात हात
अरे वा, नको नको खाको नको.
हां एक एक ए,
हो येतोच तुला.
हां
आकाशातनं पडली गार ग, तिच्या पाखाला बांधला दोर ग, रस्त्यान जायची नार ग, तिचं लुगडं चमकेदार ग. मला फिरता येत नाही ग.
हा.
बस बस, आता
हे हलवून घेतो ए.
हा. बघा ह्या वयात पण बघा
दमते ना ही.
गणपती हलवतो हा.
आता काकी
किती वर्ष झाली?
गणपती
ऐंशी वर्षाच्या पुढे.
अशा झाले.
बाप्पा
चला.
राया माझ्या गणराया माझ्या गणराया मोरया, गणराया मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया.
ढोल ताशाच्या गजरात झाले बाप्पाचे आगमन, तुला पाहून गणराया माझे डोळे आले भरून. ढोल ताशाच्या गजरात झाले बाप्पाचे आगमन, तुला पाहून गणराया माझे डोळे आले भरून. संकट काळी बाप्पा उभा पाठीशी, त्याला वंदन करूया, त्याला वंदन करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया. या मातीला आकार दिला देवा तूच खरा शिल्पकार, तुझ्या नव्या रूपाला पाहण्यासाठी आतुर झाली लेकर. या मातीला आकार दिला देवा तूच खरा शिल्पकार, तुझ्या नव्या रूपाला पाहण्यासाठी आतुर झाली लेकर. तुझं नाव ओठावर आशीर्वाद आम्हावर, असू दे मोरया, असू दे मोरया. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया. दर्याच्या कुशीत बाप्पा माझा चाललंय गावाला, त्याच्या भेटीला लाखाची गर्दी, त्याला निरोप देवाला.
दर्याच्या कुशीत बाप्पा माझा चाललाय गावाला, त्याच्या भेटीला लाखाची गर्दी, त्याला निरोप देवाला. चैन पडेना गणराया आम्हाला, पुढच्या वर्षी लवकर या, पुढच्या वर्षी लवकर या. मोरया मोरया बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा मोरया.
हा पकड ना, आता नको, पाऊस नाही आता. असं आडवा राहिला की. मंगल मूर्ती गणपती बाप्पा. टेबल घ्या, टेबल घ्या नंतर. बोल बोल परत बोल बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
लवकर या.
मोरया मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे.
मंगल मूर्ती आणि हा ब्रह्म बृहन्मुंबई महानगरपालिकेचा पालिकेचा कृत्रिम तलाव आहे.
तिथे
कॅमेरा मस्त.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया, मोरया,
काकी साईड वरती.
सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
लावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना.
मंगल मूर्ती मोरया. इथे ठेव ना आरती.
घेतला तुझा मग घे ना तो.
बहुत पटकन.
हा येतो येतो. थांब थांब.
आइए नाही ते घे ते मोबाईल लावला व्हिडिओ.
हे विसर्जन.
कशाला हवाय मोबाईल तिला परत? अरे कशाला?
ती बघते
आता मी बंद केला.
थांब जरा.
भाई रील के लिए भी करा.
अरे तो त्याला
मम्मी फोटो काढ ना, फोटो.
बाप्पा.
इधर आगे आ जा, आगे. गणपती बाप्पा बीच में से जाना
तीन बार हे करा.
और बीच में आगे जाके बीच में थोड़ा
नारळाचं पाणी.
सामने देखना.
बस बस बस. तर अशा प्रकारे आपला खोतांच्या राजाचं विसर्जन झालेलं आहे. बाप्पा लवकर पुढच्या वर्षी ये. बृहन्मुंबई महानगरपालिका एफ दक्षिणतर्फे ते आतापर्यंत किती आज आजच्या दिवसात किती गणपतीचं विसर्जन झालं आहे?
कधी?
आजच्या दिवसात
आजच्या दिवस पाच आणि सहा, सहा गणपती.
सहा गणपतीचं आजच्या दिवसात विसर्जन झालं आहे. तर इथे बघा, इथे गणपती बाप्पाचं विसर्जन आजच्या दिवसात सहावा गणपतीचं विसर्जन झालं आहे. आणि हे बघा, हे सातव्या गणपतीचं विसर्जन चालू आहे. तर अशी उत्तम व्यवस्था आहे इथे विसर्जनाची.
गणपती बाप्पा
मोरया, अशी विसर्जनाची व्यवस्था उत्तम. मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.
तर हे बघा, हे सर्व महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत आणि ह्यांना चांगली संधी मिळाली आहे बाप्पाचं स्वागत करायचं. विसर्जनाच्या वेळेला बाप्पाचं स्वागत करतात, आलेल्यांची नोंद करतात आणि उत्तमरित्या इथे व्यवस्था त्यांनी राबवलेली आहे. पाहू शकाल.
आणि बघा उत्तमरित्या इथे व्यवस्था आहे. स्क्रीनही लावलेली आहे आणि या स्क्रीनवर बघा विसर्जनाचं दिसतंय इथे सगळं. तर इथे विसर्जनाचं इथे सगळ्या स्क्रीनवर दिसते. ज्यांना एक बघायचं ते विसर्जनाचं स्क्रीनवरही पाहू शकता इथे. हे बघा इथे नियम आहे, तीन फुटापेक्षा जास्त इथे गणेश मूर्तीचे विसर्जन केले जात नाही. गणेश मूर्ती स्वयंसेवकाकडे द्यायची. तलावामध्ये निर्मल्य टाकायचं नाही, निर्मल्य फक्त कलशामध्ये टाकायचं. गणेश भक्तांनी मोल मोबाईल आणि मौल्यवान वस्तूची काळजी घ्यायची. आपल्यासोबत लहान मुलांची काळजी घ्या आणि सुरक्षा अंतर कोरोनापासून सगळे सावध राहा. आता कोरोना तर गेलाच आहे, पळालाच आहे, बाप्पाने घालवलाच आहे. तर अशी बघा सूचना ठेवलेली आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
तर आमचा खोतांचा राजा त्याचं विसर्जन झालंय. बाप्पा गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
आम्हाला
नाही खरंच आम्हाला आता चैन पडत नाही, कारण आमचं घर एवढं भरलेलं असायचं आणि आता घर खाली खाली झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितलात ना तर कमेंट कराच नक्की, लाईक करा आणि काय बोलते यशवी,
जर तुम जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.